आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दरेगाव येथील तरुणाचा मृतदेह आढळून आल्याने खळबळ, घात की अपघात याबाबत तर्कवितर्क सुरू. दरेगाव बागलाण तालुक्यातील दरेगाव येथील युवक कैलास सुखदेव पवार, वय वर्ष 37 याचा मृतदेह घराच्या मागच्या बाजूस आढळून आल्याने परिसरात चांगलीच खळबळ उडाली असून त्याचा घात की अपघात याबाबत तर्कवितर्क सुरू आहेत. दरम्यान त्याच्या मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत समजलेली हकीकत अशी: दरेगाव येथील युवक कैलास पवार हा दिनांक 9/7/2025 रोजी एका अज्ञात मोटरसायकलवर अज्ञात व्यक्तीबरोबर गेला होता व तेव्हापासूनच तो बेपत्ता झाला होता. यावेळी मयत तरुणाच्या घरच्यांनी त्याला शोधण्यासाठी आजूबाजूचा परिसर पिंजून काढला, पण त्याचा शोध लागू शकला नाही. अखेर काल दिनांक 10/7/2025 रोजी सायंकाळच्या वेळी त्याच्या घराच्या मागच्या बाजूस सदर मयत तरुणाचा मृतदेह टाकून गेले होते. याबाबत घात की अपघात या विषयावर चर्चा केली जात असून या मयत तरुणाच्या मृत्यूस कारणीभूत कोण असा प्रश्न निर्माण झालाय. सदर घटनेची माहिती जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काडे यांना समजताच त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली व घटनेचा पंचनामा करून मयत तरुणाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी नामपूर रुग्णालयात पाठविला आहे. सदर घटनेचा पुढील तपास जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काडे यांच्या मार्गदर्शनाखाली जायखेडा पोलीस करीत आहेत. दरम्यान आज दुपारी या मयत तरुणावर दरेगाव येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. बागलाण वृत्तांतसाठी दीपक पवार.